संजयनगर पोलीस स्टेशन हद्दीतील अपघातात दोन महिलांचे प्राण वाचले. संजयनगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये लक्ष्मी मंदिर परिसरात ट्रकखाली टू व्हीलर गेल्याने झालेल्या अपघातात दोन महिला जखमी झाल्या. सदर घटनेत संजयनगर पोलीस ठाण्याचे पोलीस अंमलदार अभिजित सावंत यांनी दाखवलेल्या तत्परतेमुळे मोठा अनर्थ टळला असून दोन्ही महिलांचे प्राण वाचवण्यात यश आले. घटनेची माहिती मिळताच स्पेशल रेस्क्यू फोर्स SRF आपत्कालीन पथक घटनास्थळी दाखल झाले. जवानांनी काही मिनिटातच ॲम्ब्युलन्स उपलब्ध करून स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या रुग्णवाहिकेतून दोन्ही जखमी महिलांना सांगली सिव्हिल हॉस्पिटल येथे उपचारासाठी दाखल केले. जखमी महिलांची नावे: रेवती फराटे वय 43, धनश्री शेडगे वय 32. दोन्ही महिला एक विजयनगरची रहिवासी असून दुसरी बामणोली येथील रहिवासी आहे. स्पेशल रेस्क्यू फोर्सचे जवान कैलास वडर व संजयनगर पोलीस ठाण्याचे पोलीस अंमलदार अभिजित सावंत यांच्या तत्परता व समन्वयामुळे या अपघातात दोन महिलांचे प्राण वाचवण्यात यश आले. पुढील तपास संजयनगर पोलीस स्टेशनमार्फत करण्यात येत आहे.